नमस्कार, Indapur Times news चॅनलमध्ये आप आपल्या स- सर्वांचं स्वागत आहे. रमजान महिन्याच्या निमित्तानं आपण अ, आज जे देशभरात अ, मुस्लिम बांधव जे रोजे करतात आणि रोजेच्या निमित्तानं वेगवेगळ्या अ, धर्मातील लोक अ, या रोजेच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांना या इफ्तार पार्टीचं अ, आयोजन करत असतात. अशाच एका इफ्तार पार्टीचं आयोजन अ, बावडा या गावी अ, होत आहे. आपण बघताय पाठीमागं आमच्या भैरवनाथाचं मंदिर आहे आणि या अ, भैरवनाथ अ, मंदिरच्या शेजारीच एक अ, आपली मशीद अ, इथं अ, दिसते. त्याचप्रमाणे अ, या ठिकाणी या भैरवनाथ मंदिराच्या पाठीमागच एक अ, मारुती मंदिर आहे. अशा या ठिकाणी अ, मशिदीचं आणि अ, हिंदू धर्माचं एक वेगळं नातं इथं आगळं वेगळं नातं बघायला मिळतं की कदाचितच या ठिकाणी किंवा संपूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये अ, अशा अशा अ, ठिकाणी अ, तिन्ही अ, मंदिरं किंवा मशीद, भैरवनाथाचं मंदिर आणि मारुतीचं मंदिर या तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी आहेत. आणि असं एक आगळं वेगळं हिंदू मुस्लिम समाजातलं अस असणारं एक एकोपाचं नातं आणि त्यांच्यामधला असा एकोपा आणि य- यामध्ये असणारं अ, जे यामध्ये असणारं जे अ, हिंदू मुस्लिम बांधवांची जी अ, एकता आहे, ती एकता या निमित्तानं दिसून येतात. अशाच अशाच या ठिकाणी अ, काही अ, शेतकरी संघर्ष समिती समितीच्या वतीनं आज आज रोजी अ, बावडा येथे मशिदीमध्ये अ, रमजान ईदच्या निमित्तानं इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. आणि या इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमात काय काय होणार आहे आणि मुस्लिम बांधवांना कशा प्रकारचं या ठिकाणी अ, अ, शेतकरी संघर्ष संघर्ष समितीच्या वतीनं काय काय या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं काय काय देण्यात आलेलं आहे, या ठिकाणचा आढावा आपण अ, थोडक्यात जाणून घेणार घेणार आहोत. तर चला, या ठिकाणी आपण बघताय की आज रमजान ईदच्या निमित्तानं इफ्तार पार्टीचं आयोजन अ, शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या श- शेतकरी संघर्ष या समितीच्या वतीनं मुस्लिम बांधवांना अ, इ- इ- अ, रोजाचे उपास सोडण्यासाठी अ, इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे. इफ्तार पार्टीच्या निमित्तानं काही अ, फळं वगैरे देण्यात आलेले आहेत, काही द्राक्षे आहेत, केळी आहेत, त्याचप्रमाणे कलिंगडाचं काय अ, नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या अ, ठिकाणी आपण म्हणल्याप्रमाणे इथं ही मशीद अ, भैरवनाथ मंदिराच्या शेजारी जे हिंदूंचं इथं या या ठिकाणी दरवर्षी यात्रा भरते, त्या हिंदूंच्या असणाऱ्या मंदिराच्या अ, शेजारीच ही मशीद आहे. आणि या मशिदीच्या अ, अ, ठिकाणीच थो- थोडंसं पाठीमागं अ, हनुमानाचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी जो हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजातला जो एक- एकोपा आहे या ठिकाणी या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आपल्याला अ, बघायला मिळतोय. तरी आपण काही अ, लोकांकडनं जाणून घेणार आहोत की हे इफ्तार पार्टीचं नियोजन अ, करण्याचं नियोजन शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं कशा प्रकारे कर- करण्यात आलेलं आहे आणि त्यांना यातून काय साध्य करायचं आहे.
आज आपण या ठिकाणी बघतोय की शेतकरी संघर्ष समितीचे अ, पदाधिकारी या अ, इफ्तार पार्टीच्या निमित्तानं सामील झालेले आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत. मुस्लिम बांधवां बांधवांबरोबर रोजाच्या उपासाच्या अ, निमित्तानं उपास सोडताना दिसत आहेत. या ठिकाणी अ, आपल्या शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष पंडितराव पाटील आहेत. आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत की या इफ्तार पार्टीचं नियोजन आपल्या मनात कसं काय आलं.
तर शेतकरी संघर्ष समितीच्या आणि किसान सार्वजनिक वाचनालय असे किसान बहुउद्देशीय संस्था या तिन्ही संस्था संघटनेच्या मिटिंग झाल्या आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांच्या मते असं लक्षात आलं की आपण या गावामध्ये एवढं सौहार्दाचं वातावरण आहे, एकतेचं वातावरण आहे, कुठल्याही प्रकारचं धार्मिक भेदभाव केला जात नाही आणि त्यामुळं अधिक ऐक्य बळकट होण्यासाठी आपण सर्वांनी मिळून दावत देऊया. उपासाच्या व्रत आहे, ह्यांचं जे उपासाचं व्रत असतं अत्यंत कडक असतं आणि ते क- व्रत हळूहळू हळू आता या महिन्यामध्ये पवित्र महिना आहे, या महिन्यामध्ये काही काही जण आतापर्यंत टिकलेले आहेत. जवळजवळ माझ्या माहितीनुसार चाळीस पन्नास जण उपासकरी आहेत. तर हे व्रत एवढं कठीण असतं की आपण यांना आपल्या मनापासून यांना दावत देऊया आणि आपला यांचा आजचा जो उपास आहे तो उपास सोडूया. रमजान सणाच्या निमित्तानं, रमजान या पवित्र महिन्याच्या निमित्तानं मी शे किसान वाच सार्वजनिक वाचनालयाचा अध्यक्ष या नात्याने, किसान बहुउद्देशीय संस्थाचा अध्यक्ष या नात्याने, शेतकरी संघर्ष समितीचा अध्यक्ष या नात्याने आणि षटफळ तलाव बचाव कृती समितीचा अध्यक्ष या नात्याने सर्व मुस्लिम बांधवांना आपल्या बावडा ग्रामस्थांच्या वतीनं, या तीन संस्थांच्या वतीनं, माझ्या पाटील कुटुंबियांच्या वतीनं आपल्या सर्वांना, यांना मुस्लिम बांधवांना हार्दिक.
संघ- संघर्ष समितीचे अध्यक्ष अ, पंडितराव पाटील यांनी सांगितलं की आम्ही या अ, हिंदू मुस्लिम ऐक्याला बळकटी देण्यासाठी आणि कोणताही मनात भेदभाव न ठेव- ठेवता या इफ्तार पार्टीचं आपण आयोजन कर- करण्याचं योजलं आणि त्याचप्रमाणे शेतकरी संघर्ष समितीचे अनेक पदाधिकारी या अ, इफ्तार पार्टीमध्ये सामील झालेला आपल्याला बघायला मिळतंय. असे जे काही अ, शेतकरी संघर्ष समितीचे अ, पदाधिकारी आहेत धैर्यशील पाटील, आपल्याला प्रश्न आहे की आपण अ, याच्या अगोदर इफ्तार पार्टीच्या आयोजनात कधी आला होता का?
भरपूर वेळा.
बर.
म्हणजे मुद्दा असा आहे, आम्ही काय करतोय ते वेगळं करतोय असं मला वाटत नाही. नेहमीचेच रोजचे सवंगडी आहेत आमच्या हिंदू धर्मियांच्या सप्त्यामध्ये. त्यातील काही लोक ते आचार्य आहेत. म्हणजे ते जेव्हा आमच्या हिंदू धर्मियांच्या सणामध्ये एकदम हिंदू असल्यासारखं वागतात, तर आम्ही त्यांच्या मुस्लिम धर्मियांच्या सणामध्ये आम्ही त्यांच्यातलं एक का होऊ नये? त्यामुळे आम्ही काय वेगळं करतोय अशातला भाग नाही. रोजचीच माणसं आहे, रोजचंच आम्ही एकामेकाबद्दल सौहार्दतेने वागतोय आणि त्याच पद्धतीने त्यांच्या सणामध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी व पवित्र रमजान महिन्याच्या काही थोडं फार का व्हायना, गुजबर का व्हायना, आम्हाला त्यातून काहीतरी आदेश उपदेश, आम्हाला त्यातलं पुण्य मिळावं एवढेच अपेक्षेने आम्ही फक्त या ठिकाणी हे करतो.
धैर्यशील पाटील यांनी सांगितलं की रमजान महिन्याच्या पवित्र सणामध्ये आम्हालाही त्या त्यामध्ये काहीतरी थोडंसं पुण्य मिळावं या हेतून आम्ही या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये शेतकरी संघर्ष समितीचे आपले पदाधिकारी आहेत महादेवराव गाडगे, आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
इफ्तार पार्टी म्हणजे हा धार्मिक सलोखा, मुख्य उद्देश हा धार्मिक सलोखा टिकून राहिला पाहिजे. धर्माधर्मामध्ये कुठल्याही प्रकारचा तेढ नाही आली पाहिजे. जसे मुस्लिम समाज तुकाराम महाराज पालखीच्या वेळेला वारकऱ्यांना शिरकुमार शिरकुर्म्याचं वाटप करतात, त्याच पद्धतीने हिंदू समाज आता त्यांच्या सणाच्या वेळेला त्यांना हे शिरकुर्म्याचं वाटप करतात. धार्मिक सलोखा टिकून राहावं, सर्वांगीण विकास सगळ्यांचा व्हावा, हाच त्याच्या पाठीमागचा मेन उद्देश आहे आमचा.
प्रतिक्रिया देताना सांगितलं की धार्मिक सलोखा टिकून राहावा, एकोपा राहावा, कोणतीही तेढ निर्माण होऊ नये आणि विकास सगळ्यांपर्यंत पोहोचावा. या ठिकाणी आता आपण बघतोय की लोकसभेच्या सुद्धा निवडणुका लागलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमुळं देशातलं सगळं वातावरण बदलून गेलेलं आहे. अशामध्ये सुद्धा हिंदू बांधव मुस्लिम बांधवांचा आदर सत्कार करताना दिसत आहेत. आपण त्या हे दृष्टीनं एक आपण शेतकरी संघर्ष समितीचे पंडितराव पाटील आहेत, आपण त्यांना काही प्रश्न करणार आहोत. त्या प्रश्नांची सडेतोड उत्तरं त्यांच्याकडून मिळतील असा आपण अपेक्षा अपेक्षा करूया. आपण या ठिकाणी इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आपण काही प्रतिक्रिया पंडितराव पाटील यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की यामध्ये देशभरात आज लोकसभेच्या निवडणुकांचं वातावरण आहे. आपण लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण जरी असलं तर आपण त्यांना कोणताही राजकीय प्रश्न या पवित्र ठिकाणी करणार नाही. आपण त्यांना सामाजिक दृष्ट्याच या सामाजिक दृष्ट्या आपण त्यांना प्रश्न करणार आहोत की लोकसभेचं वातावरण आहे आणि या ठिकाणी काही लोक निवडणुकीच्या निमित्तानं तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यासारखी अजून सुद्धा चांगली माणसं या समाजात आहेत की तुम्हाला वाटतं की हिंदू मुस्लिम एकोपा राहावा, हिंदू हिंदू मुस्लिम ऐक्य आबाधित राहावं, त्या त्यासाठी तुम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तरी तुम्हाला अजून ह्याबद्दल काय वाटतं की निवडणुकीला सामोरं जाताना हिंदू मुस्लिम एकता ही कशा प्रकारे राहिली पाहिजे?
या देशाचा जबाबदार नागरिक, या गावचा जबाबदार ग्रामस्थ आणि तिन्ही संस्थांचा अध्यक्ष या नात्यानं माझं मत अशा प्रकारचं आहे की या देशा ह्या देशामध्ये अनेक धर्माचे आणि जाती जमातीचे लोक आहेत. भारताची राज्यघटना धर्मनिरपेक्षतेवरती आधारलेली आहे. त्यामुळं कोणताही आपला एक धर्म भारताचा धर्म नाही. त्यामुळं स धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये, जमाती जमातीमध्ये सौहार्दाचं, चांगल्या प्रकारचं ऐक्याचं वातावरण राहावं म्हणून गावोगावी जे प्रयत्न चाललेले आहेत त्या प्रयत्नातला हा आमचा प्रयत्न अत्यंत अल्पसा आहे, परंतु निश्चितपणे प्रामाणिक आहे. सचोटीचा प्रयत्न आहे की या गावामध्ये पहिल्यापासूनच या गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये ऐक्याची भावना आहे. त्यांच्या सणाला आम्ही सहभागी होतो, ते आमच्या सणाला सहभागी होतात. तुकाराम महाराजांची पालखी असेल, बकरीद ईद असेल, रमजान ईद असेल.
आज आपण बावडा येथे अ, शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं अ, जे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं, त्या इफ्तार पार्टीच्या आयोजनाच्या निमित्ताने इथं स- सर्व मुस्लिम बांधव उपस्थित आहेत. त्या आपण मुस्लिम बांधवांना विचारणार आहोत की या हिंदू बांधवांमार्फत किंवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं जे आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे.
त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अशीच गोडी आपल्या गावामध्ये कायमची राहावी ही एक अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो आणि असंच तुमचं सहकार्य आम्हाला राबावं एवढी मनापासून इच्छा व्यक्त करतो.
बघा, आता मुस्लिम बांधवांनी सांगितलं की तुमच्या अशीच गोडी कायमस्वरूपी राहावी आणि आ- आम्हाला तुमचं सहकार्य वेळोवेळी लाभावं. या याचप्रमाणे या ठिकाणी अनेक बुजुर्ग मुस्लिम बांध बांधव आहेत की बुजुर्ग मंडळी आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की अं, आपण त्यांना विचारणार आहोत की या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आपलं काय मत येतं की या इफ्तार पार्टीबद्दल शेतकरी संघर्ष समितीनं जे आयोजन केलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यात अगोदर मी आज जो काय हा कार्यक्रम अ, आपल्या संघटनेच्या वतीने झाला त्याबद्दल मी मुस्लिम स- समाजाच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
बर.
आणि हा जो कार्यक्रम केला तर असंच प्रेम कायम राहो. ह्याच्या अगोदरही अ, दरवर्षीच हा कार्यक्रम होतो आणि हिंदू मुस्लिम एकत्र येऊन अ, आम्ही प्रत्येक वर्षी अ, इफ्तार पार्टी साजरी करतो.
बर.
तरी असंच वर्षानुवर्ष राहावं हेच हेच अपेक्षा मी अल्लाकडे प्रार्थना करतो.
शेवटचा एक प्रश्न आहे अं, शेतकरी संघर्ष समितीचे पंडितराव पाटील की या इफ्तार पार्टीचं आयोजन आपण अं, यावर्षी प्रथमच केलेलं आहे, तर इथून पुढच्या काळात सुद्धा हे हिंदू मुस्लिम एकोपा अं, राहावा किंवा इथं गोडी गुडा गोडी गुलाबीनं माणसांनी राहावं, एकमेकांबरोबर एकमेकांच्या सणाला जावं, अशा प- पद्धतीचा संदेश आपण देण्याचा प्रयत्न केला. अजून आपल्याला याबद्दल काय वाटतं अजून?
इथून आज पहिलीच वेळ आहे की या गावामध्ये किसान सार्वजनिक वाचनालय, किसान बहुउद्देशीय संस्था आणि शेतकरी संघर्ष समिती आणि शेटफळ तलाव बचाव कृती समिती या सर्वांच्या वतीनं आम्ही ही इफ्तार पार्टी आयोजित केलेली आहे. पहिल्यापासून या गावाचं वैशिष्ट्य अशा प्रकारचं की जे जे अल्पसंख्याक धार्मिक असतील, जाती अल्पसंख्याक असतील, यांच्यामध्ये सौहार्दाचं वातावरण राहावं, चांगले गोडी गुलाबीचे संबंध राहावेत आहेतच, तरी सुद्धा अधिक त्याला बळकटी व्हावी यासाठी आम्ही आजची ही पार्टी आयोजित केलेली होती. फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्ही जो त्यांना फळा फळा फळ फळं दिली त्याचा त्यांनी स्वीकार केला, याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचा धन्यवाद देतो. आणि याही पुढे प्रत्येक वर्षी हे संघटना अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करतील आणि आपल्यामधले एकोपा अधिक बळकट होईल.
हम्म. आपल्या एंड घ्यायचा.
आज आपण इथं पाहिलं की बावडा या ठिकाणी इंदापूर तालुक्यातलं एक मोठं गाव आणि बहुसंख्येने या ठिकाणी मुस्लिम अ, समाज या ठिकाणी राहतो. यावेळी अ, दरवर्षी दर अ, या ठिकाणी इफ्तार पार्टीचं वगैरे आय- आयोजन होत असतं आणि या यावर्षी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या इफ्तार पार्टीला बहुसंख्य अ, मुस्लिम समा समाजातील अ, बांधव, बुजुर्ग, अ, छोटे बच्चे कंपनी, स- सगळी लहान मुलं अ, या ठिकाणी उपस्थित होती. या ठिकाणी अ, अ, इफ्तारच्या अ, निमित्तानं पहिल्यांदा अ, रोजाचे अ, उपास सोडण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर अ, नमाज झाली आणि नमाज नंतर आता ही सर्व मंडळी अ, जेवण करण्यास बसलेली आहेत. तरी आपण अ, अशा अशा ठिकाणी आपण असंच अ, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या देशभरात अ, रमजानचा जो उत्साह आहे तो रमजानचा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.